शिक्षकाच्या खात्यावर आरटीजीएस आणि परतावा न मिळाल्याचे वास्तव. ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट घोटाळा फोडणाऱ्या पिंपळनेर पोलिसांची कारवाई, आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास. पिंपळनेर, स्वराज्य खानदेश परिसरातील अनेक शेतकऱ्यांना grow more investment private limited या कंपनीच्या माध्यमातून दरमहा सात ते पंचवीस टक्के परतावा तसेच वर्षभरात गुंतवणुकीचे दुप्पट तिप्पट पैसे मिळण्याचे आमिष दाखवण्यात आले. हे सांगणारे कोणी कंपनीचे एजंट नव्हते, तर स्थानिक शिक्षक सतीश पांडुरंग पाटील क्षीरसागर होते, ज्यांच्यावर शेतकऱ्यांचा विश्वास होता. फसवणूक झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी आरोपीच्या खात्यावर आरटीजीएस व रोखीने मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली. काहींची शेतजमीन गहाण टाकून रक्कम उभी करण्यात आली. सुरुवातीला काही महिन्यांचे परतावे दिले गेले आणि त्यानंतर अचानक व्यवहार थांबले. पैसे परत मागितल्यास उडवाउडवीची उत्तरे मिळू लागली. या प्रकरणात पिंपळनेर पोलीस ठाण्यात दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे अठरा दोन, तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन, एकसष्ट दोन तीन पाच तसेच महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सविता गवंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. तपासादरम्यान शिक्षक सतीश पाटील याने गुंतवणूकदारांना फसवणूक करून मोठ्या प्रमाणात रक्कम स्वीकारल्याचे सिद्ध झाले. त्यामुळे त्यास अटक करण्यात आली आहे. पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखा करीत आहे. पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या कष्टाच्या पैशातून दुप्पट परतावा मिळेल या आमिषाने गुंतवणूक केली आणि त्यांची आर्थिक फसवणूक झाली. या प्रकारात संबंधित गुंतवणूक योजनेचा प्रचार प्रसार करणारा शिक्षकच आरोपी निघाला आहे. धुळे आर्थिक गुन्हे शाखेने ही गंभीर फसवणूक उघडकीस आणत शिक्षकास अटक केली आहे. ही घटना केवळ फसवणुकीपुरती मर्यादित राहिलेली नसून ग्रामीण अर्थव्यवस्थेतील असुरक्षितता, सामाजिक विश्वासघात आणि शिक्षण व्यवस्थेचा नैतिक अधपतनाची जिवंत उदाहरण ठरली आहे. सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.